मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. शालेय विद्यार्थिनीच्या भविष्यातील शारीरिक धोके टाळण्यासाठी किशोरवयीन मुलींना आरोग्यविषयक मार्गदर्शन ही काळाची गरज असल्याचे प्रतिपादन प्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर मनीषा विकास बाबर यांनी म्हसवड येथे केलं. कृषी विकास प्रतिष्ठान संचलित क्रांतीवीर इंग्लिश मीडियम स्कूल म्हसवड येथे किशोरवयीन मुलींचे आरोग्यविषयक शिबिर आयोजित केले होते. समुपदेशन शिबिरासाठी तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून डॉक्टर मनीषा बाबर तर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून संस्थेचा सचिव सुलोचना बाबर उपस्थित होत्या. यावेळी डॉक्टर मनीषा बाबर म्हणाल्या, जीवनातील किशोरवयीन अवस्था ही एखाद्या आनंदी फुल झाडाप्रमाणे असते. अत्यंत निरागस स्वच्छंदी अशी ही अवस्था नाजूक आणि महत्त्वपूर्ण असते. शालेय स्तरावरील किशोरवयीन मुलींना भविष्यातील अनेक अडचणी आणि धोक्याची कल्पना योग्य वेळी सांगितली जात नाही, त्यामुळे अनेक संकटांना तोंड द्यावं लागतं. किशोरवयीन मुलींच्या आरोग्याबाबत शालेय स्तरावर प्रबोधन आणि जनजागृतीची योग्य वेळी आणि योग्य व्यक्तीमार्फत होणे गरजेचं आहे. मुलींनी अभ्यासाबरोबर आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. मुलींनी मासिक पाळीच्या वेळी योग्य आणि संतुलित आहार घेणं गरजेचं आहे. मुलींच्या वेगवेगळ्या शारीरिक समस्यांकडे वेळीच लक्ष दिलं पाहिजे. यासाठी मुलींनी आपल्या समस्या आई किंवा शिक्षिका यांना सांगितल्या पाहिजेत, अन्यथा अनेक संकटांना तोंड द्यावं लागेल, असा इशारा डॉक्टर बाबर यांनी दिला. यावेळी क्रांतीवीर संकुलाच्या सचिव सुलोचना बाबर यांनी किशोरवयीन मुलींचे प्रश्न आणि योग्य वेळी घालावयाची काळजी याविषयी मार्गदर्शन केले. तसेच या शाळेत मुलींच्यासाठी विविध उपक्रम राबवले जात असल्याचे सांगितले. या कार्यक्रमासाठी इयत्ता सहावी ते नववीच्या विद्यार्थिनींनी सहभाग घेतला होता. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ सुवर्णा दराडे यांनी केले, तर पाहुण्यांचे आभार वाणीश्री सावंत यांनी केले. या कार्यक्रमासाठी शाळेतील शिक्षिका आणि मुली मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.